कोरडकर नावाचा एक झुरळ, प्रशांत कोरडकर नावाचा एक भटुकडा आणि झुरळ तर खालच्या भाषेमध्ये, शिवराळ भाषेमध्ये बोलून धमकी देतो. ब्राह्मणांना कमी समजून समजू नका, तुम्हाला बघून घेऊ. तुम्ही कितीही मराठे एकत्र या, मी तिथं येतो, आम्हाला कमी समजू नका. घरात घुसून घरात घुसून मारू, मराठ्यांना घरात घुसून मारू, अशा प्रकारच्या धमक्या देतो एक झुरळ. कोर प्रशांत कोरडकर नावाचं एक भटुकडा झुराळ मराठ्यांना धमकी देतं, इतिहासकारांना धमकी देतं. बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांनावर अप अपमानापरत भाष्य वापरतो. महाराज शिवाजी महाराज पळून गेले, भालजी पेंढारकर नसते तर तुमचा छत्रपती कुठे गेला असता? अत्यंत खालच्या भाषेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजावरती भाष्य करतो, इतिहासकारावरती अत्यंत शिवराळ भाषेत बोलतो, मराठ्यांना घुस घरात घुसून मारण्याची भाषा वापरतो, तरी मराठ्यांना राग येत नाही. हे सारं काल पाहिल्यानंतर मी प्रवासात होतो, हे पाहिल्यानंतर तळपायाची आग मस्तकाला गेली. आणि आज हे महाराष्ट्रामध्ये ह्या महाराष्ट्राच्या भूमीला याची याचा राग येत नाही, याची चीड येत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा सांगणाऱ्या आमच्या मराठा समाजाला याबद्दल चीड आणि राग, संताप येत नाही. मराठा बहुजन समाज यावरती शांत कसा? आणि म्हणून मला असं वाटतं की मला हे पुन्हा एकदा हे पुस्तक मराठ्यांनो शंड झालात काय, अशा प्रकारचं पुस्तक, हे पुस्तक मला पुन्हा एकदा वाचण्याची वेळ वाचावं लागलं की खरंच आपले छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी होत असताना, मराठा इतिहासकारावर अत्यंत शिवराळ भाषेत धमकी दिली जात असताना, कोण देते धमकी? प्रशांत कोरडकर नावाचा एक झुराळ, भटुकडा झुराळ. तरी इथल्या मराठा थंड आणि शंड कसा, असा प्र अशा प्रकारचा प्रश्न पडतो. शिवरायांचा मावळा असणारा बहुजन मराठा समाज हा शांत कसा, थंड कसा आणि तो शंड कसा, अशा प्रकारचा प्रश्न माझ्यासारख्यांच्या मनामध्ये उपस्थित राहिल्या झाल्याशिवाय राहत नाही. अरे आतापर्यंत त्या प्र कोरडकराच्या मुसक्या आवळायला पाहिजे होत्या, तो जेलमध्ये पाहिजे होता, त्याच्यावरती कारवाई, अटक करायला पाहिजे होती, पोलीस प्रशासनाने त्याच्यावरती कारवाई करायला पाहिजे होती. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान हा एकट्या इंद्रजित सावंतचा अपमान हा महाराष्ट्राचा आणि देशाचा अपमान आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अपशब्द आणि इकरी भाषा वापरणाऱ्याला पोलीस प्रशासनानं मुसक्या बांधायला हव्या होत्या, त्याला जेलमध्ये टाकायला हवं होतं, पण तसं नाही झालं. त्याला पुन्हा सारवासारव, मी मी तो नव्हेच म्हणून सारवासारव केली. हा ब्राह्मणी, हाही एक ब्राह्मणी काव्याचाच भाग आहे.
का झालं नाही असं? कारण ह्या देशा या राज्यामध्ये मराठ्यांची सत्ता नाही, या राज्यामध्ये बहुजनाची सत्ता नाही, तर मराठा बहुजनाच्या मतावर ब्राह्मणशाहीची सत्ता भाजपच्या रूपानं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची शिवशाही बुडवून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेली लोकशाहीच्या नरडीला नख लावून महाराष्ट्रात देशामध्ये पेशवाई आणि ब्राह्मणशाही आली. ही पेशवाई आणि ब्राह्मणशाहीच्या रूपात आज भाजपची सत्ता महाराष्ट्रात आहे. म्हणून प्रशांत कोरटकर नावाच्या भटाला ब्राह्मणाला ही मराठ्यांना घरात घुसून मारण्याची आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर टीका आणि अपशब्द बोलण्याची हिंमत आणि मस्ती झाली मस्ती आली, हे समजून घ्या. तरी आम्हाला राग येत नाही. आणि ह्या पेशव्याच्या सत्तेचे पायपोसे असणारे आमचे मराठा बहुजन बांधव यांना तर कशी राग येणार, यांना तर चीड कशी येणार? अरे दोन उपमुख्यमंत्री महाराष्ट्रात मराठ्याचे आहेत, सगळ्यात जास्त आमदार मराठ्याचे आहेत, मंत्री मराठ्याचे आहेत, बहुजनाचे आहेत, तरी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर इतक्या खालच्या पातळीवर टीका झाली असताना आणि मराठ्यांना मारण्याची भाषा केली असताना सुद्धा या दोन मुख्यमंत्री मराठ्यांना आणि मराठा आमदार मंत्र्याला अजिबात त्याची राग येत नाही, त्याची जराशीही चीड येत नाही, थोडीही लाज वाटत नाही. थू तुमच्या जिंदगीवर. अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्यावरती अपशब्द बोललं, अपमान केला, विटंबना कर केले असताना सुद्धा एक भटुकडा विटंबना करताना तुम्हाला त्याची चीड येत नाही, लाज वाटत नाही. अरे थू तुमच्या जिंदगानीवर. काय अशी सत्ता, काय तुमची सत्ता चाटायची आहे? अशी लाचार सत्ता, हे सत्तेचं अवसान काय चाटायचं आहे? खरं तर सारे आमदार, मराठा आमदार, बहुजन आमदार आणि मंत्री आणि मंत्र्यांनी राजीनामा देऊन हे सरकार पाडायला होतं. देवेंद्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जर छत्रपती शिवाजी बहुजन बहुजन समाजाच्या परिवर्तनवादी महापुरुषावर जर विटंबना करत जर ब्राह्मण भा भाष्य करायला लागले असतील आणि त्याच्यावर देवेंद्र फडणवीस मूग गळून जर गप बसत असेल तर देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री तुमच्या संमतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या विटंबना विटंबना सुरू आहे काय? याला संमती तुमची आहे काय? याच्यावर कारवाई का केली जात नाही? अरे काय असली आमदारकी? अरे आपल्या आमदारकीपेक्षा, आपल्या सत्ते सत्ते सत्तेच्या वतनापेक्षा, मंत्रिपदापेक्षा, आपल्या पदापेक्षा छत्रपती शिवाजी महाराजांचं महत्त्व मोठं आहे. शिव छत्रपती शिवाजी छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज हे सर्वश्रेष्ठ आहे.
मराठा बहुजन समाजापेक्षा, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पेक्षा आमदारकी मोठी आहे काय? अरे काय चाटायचे आहे काय? मंत्रीपद मोठं आहे मोठं आहे का? तुमचं सत्तेचं वतन मोठं आहे का? लात मारा तू तुमच्या जिंदगीवर असल्या सत्तेच्या. अशा प्रकार ही अजिबात याची लाज वाटायला हवी होती. खरं तर प्रशांत कोरटकरानं केवळ इतिहासकार इंद्रजित सावंतांना धमकी दिली नाही, तर धमकी ती प्रबुद्ध साठेंना सुद्धा दिली. ही धमकी सर्व मराठा बहुजन, दलित बहुजन, मुस्लिम बांधवांना सुद्धा दिली, सर्व महाराष्ट्राच्या भूमीला दिली. कारण छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं वैभव आणि देशाचा सन्मान आहे. त्याला धमकी दिली, ते ते सन्माना सन्मानाची बदनामी केली. आणि म्हणूनही प्रशांत कोरटकर बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी आम्ही कधीच सहन केलं के करणार नाही. अरे काय तुमचा कृष्णा कुलकर्णी यांना बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाच्या लढाईच्या वेळेला कापला ना, दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ साली ब्रह्महत्या पाप हे मनुस्मृती सांगत असताना तुम्हीच लिहिली ना ब्राह्मणांनी, ब्रह्महत्या पाप हे मनुस्मृती लिहिले असताना दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ एकोणसाठला कृष्णा कुलकर्णी याला उभा चिरून छत्रपती शिवाजी महाराजांनी मनुस्मृती जाळली. कारण संत संत तुकाराम महाराजांनी शिकवलं होतं छत्रपती शिवाजी महाराजांना, काय महिमा वर्ण वर्ण वर्णू किती सांगणे किती, काय महिमा वर्णू आता सांगणे किती, कोटी ब्रह्महत्या मुख पाहता निघून जाती. काय अर्थ याचा? आम्हाला शिकवलं गेलं ब्रह्महत्या पाप, पण मराठा हत्या पाप नाही, ओबीसी हत्या पाप नाही, धनगर हत्या पाप नाही, माळी हत्या पाप नाही, मातंग हत्या पाप पाप नाही, चर्मकर हत्या पाप नाही, रामोशी हत्या पाप नाही, आदिवासी हत्या पाप नाही, मुस्लिम हत्या पाप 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 नाही, महार हत्या पाप नाही, बौद्ध हत्या पाप नाही, पण ब्राह्मण ब्रह्महत्या पाप आहे. आणि तुकाराम महाराज म्हणतात एक नाही कोटी ब्रह्महत्या केली. छत्रपती शिवाजी महाराज अभंगातून सांगतात संत तुकाराम महाराज, त्यांचे गुरु संत तुकाराम महाराज शिवा शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांना सांगतात कोटी ब्रह्महत्या केली आणि विठ्ठलाचं पांडुरंगाचं दर्शन घेतलं तर हे पाप धुवून निघतं. आणि तुकाराम महाराजांच्या शिकवणीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांनी तलवार उपसली आणि कृष्णा कुलकर्ण्याला उभा कापला ना प्रशांत कोरटकर. आणि ती तलवारीची धार आजही बोतट झाली नाही, ती तलवारीची धार अजूनही धारदार आहे कोरटकर नावाच्या झुरळा. कुणाला धमकी देतो रे तू? आ? इतिहासकार इंद्रजित सावंतांना धमकी देतो म्हणजे मराठ्यांना धमकी देतो, महाराष्ट्राला धमकी देतो काय? कुणाला तुझी अवकात तुझी लायकी आहे काय? अरे मराठा शिवरायांचा मावळा आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बहुजन मेळा. मराठा दलित बहुजन समाज जर एकटवला तर प्रशांत कोरटकर तुमच्या साडेतीन टक्के वाल्यांना पळता भुई थोडी उर थोडी जाईल. तुम्हाला पळायला खैबर खिंडीच्या बीळ सुद्धा सापडणार नाही. अरे चटणीला सुद्धा पुरणार नाही. कोरटकर काय धमकी देतो? येडा आहेस काय तो? खुळा आहेस काय? आ अरे मराठ्यांना धमकीमध्ये स्वतःची आत्महत्या केल्यासारखी आहे. प्रशांत कोरटकर सावध राहा. कुणाला धमकी देतो रे? मी शिवराळ भाषा करत नाही. हे कायद्याचं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानाची लोकशाही आहे, संविधानाची भाषा आहे. लोकशाही मानतो, संविधानाला मानतो, कायद्याचा आधार करतो, आदर करतो, लोकशाहीचा आदर करतो, संविधानाचा आदर करतो, म्हणून तुला ते लय मावाळ भाषेत बोलतोय. तसं नसतं तर तुझी काय खैर नव्हती. अरे तू मराठान बहुजन जर एकत्र झाला घासाला पुरणार नाही तुम्ही. हो कोरटकर, साडेतीन टक्के वाले हे शेंडीवाले घासाला पुरणार नाहीत, आम्ही चटणीला सुद्धा पुरणार नाही. आणि तू काय आम्हाला मराठ्यांना घरात घुसून घरात घुसून धमकीची भाषा वापरतोय? लक्षात ठेव, ह्या छत्रपती शिवाजी महाराजांनी कृष्णा कुलकर्ण्याला कापठार केलेली कापलेली तलवारीची धार आजही आजही तशीच आहे. अरे वेडात दौडले वीर मराठे सात. आहे का इतिहास माहित तुला? सात मराठे असताना लाखोच्या सैन्यात घुसले होते. एवढंच काय, छत्रपती संभाजी महाराजांना वाचवण्यासाठी शेवटचा प्रयत्न म्हणून लाखोच्या फौजेत हा रायप्पा महार गेला होता. ही आमची ताकद आहे. हे सांगण्याची वेळ येऊ देऊ नकोस.